तर गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले पाच सकाळचे दहा. आणि मंडळी आता इकडे मी शेताकडे आलो होतो वानेर खेळायला. तर वानेर गिनेर पाहावं म्हणलं तर वानेर ते दिसेना तिकडं, फक्त वानेरचा आवाज आला. वानेर बहुतेक लांब येतले. आणि म्हणजे आता पाऊस चालू झाला, तर पाऊस जरा लय येतो ना, जरा गरज जायला फिर जायला आज आणि आभाळ जास्तच आहे आज. तर तसं टी व्हीवर पाहिलं होतं मी, आपलं मोबाईलवरच पाहिलं होतं, टी व्हीत तर नाही आपल्या इथं मोबाईलवर पाहिलं होतं की अठरा तारखेपर्यंत पाऊस आला बाबा आपल्या इथं म्हणून. तर त्याच्यामुळे आता भूक लागली मला, तर जावं म्हणलं आता घरी आहे का नाही. त्याच्यानं काय करावं मग आता, जर लवकर आलो होतो मी, समजा आठ वाजता आलो होतो. तर आता बराच टाईम झाला का नाही, दहा वाजले आता. तर वानेर तर दिसेनात, तर मग आता जाऊ आपण घरी. तर मंडळी आज पंधरा ऑगस्ट आहे आज. तर काय आपलं तेवढं काय नाही आज, हा का, आपल्या आज कळमनुरी जायचं होतं, जरा काम होतं आपल्याला. तर पंधरा ऑगस्ट असल्यामुळं जरा सुट्टी गिटी असेल आज, का नाही, म्हणजे कोणत्या पण कामाला समजा, तर मार्केट पण बंद असेल आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळं. तर पाहू आपण, आहे का नाही, फोन लगेच लावून पाहू आपण तिथं पुढच्या माणसाला, आपलं जरा काम होतं त्याचं. ते जर म्हणलं तर या तर जाऊ आपण, तर नाही तर मग काहीतरी काम करू आपण, आहे का नाही, शेतामध्ये. तर आपल्याला ड्रिचिंग राहिली होती ती कापसाची, ते ते ड्रिचिंग जमन काय नाही, नाही. तर मग चला जाऊ घरी पटापट, लगे पाऊस यायला आले. आणि मंडळी हे पाहिजे तशी आता हे रस्ता पा, पांढरा रस्ता एवढा चिखल आहे ना, आणि यांना आम्हाला चालू लागते पा पा इकडे लय चिखल आहे पाय, हे का असं हे रस्ता आहे पांढरा रस्ता. आणि इकडे पा गाव आहे, गावाजवळ आलो होतो मी. आणि मंडळी पाहिजे तशी मागं मरणाचा चिखल आहे, या चिखलानं जावं लागतं आम्हाला रोज पण शेतामध्ये. पायाला ना चिखला झाल्या खरं म्हणलं तर, पाय रोज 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 भिजू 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 पाण्यात आणि चिखलानं का नाही. आणि काय चप्पल काय चालणार पाय बरं तुम्ही सांगा आता, चप्पल चालत नाही, बूट चालत नाही, काय नाही वर चिखलात, का नाही. तर मंडळी आता तशी पा मी आता इथं आंघोळ करून रेडी झालो आणि आता आपल्याला जात होतं बा शेताला. तर आता काय आलं बा, शेतात जात होतं होतं खरं, पण आभाळ एवढं आलं की मला आला कटाळा जायचा शेताला. आणि घरचे गेले तर शेताला, म्हणजे घरचे कोण फक्त आई बाबा गेले शेताला. आणि आता आपल्याला इथं भूक लागली बा, त्याच्यामुळे आता आपली बायको आता खिचडी करा इथं. आणि तर आपल्याला तिथं काम लागलं बा, तर लेकरं सांभाळायचं, हे तसे आपले लेकरं येतं तर याला सांभाळायचं आपलं काम लागलं आपल्याला, हा का नाही. आणि हे एवढा त्रास देतात मसाल की शेताला गेले बरं आहे, हा का नाही.
आता बा हे नमुना जे दिसाल तुम्हाला हे कार्टून एवढा आगाव आहे हे ना त्याच्या बहिणी खेळू देत नाही त्याच्या दिदीला. आणि ही तशी त्याची दिदी आहे ही कस्तुरी, आणि इथं ही भांडे भांडे खेळायली ते बा इथं. आणि हे कार्टून खेळू देत नाही तिला, तिचे सगळे भांडे गिंडे घेते पाहिजे आहे का ते, तिचे सगळे भांडे घेते हे आणि सगळं सांडउंडा करते पाहिजे, हिला खेळू देत नाही. आणि दोघांची होती मग भांडणं आहे तशी, हे दोघं जण भांडणं करतात इथं आणि ह्याचे भांडणं मला सोडावं लागते तशी, आणि हेच आपल्या आज काम आहे पाहिजे तशी. हे इथं कार्टून आता ते तिकडे चालले. अ इकडे बाळा,
तुला मारतोच बाई.
अय बाळा इकडे. हे काय तशी काय ऐकत येतं दोघं जण ते तशी हे नुसते भांडणं करतात बा असे. मंडळी हे जे खेळणं आहे हे पा कोंबडा, हे बाळाचं कोंबडा आहे, हे मस्त पळतं हे कोंबडा, तुम्हाला पळून दाखवतो मी. का नाही कोंब तर मंडळी पाहता हे कोंबडा जे आहे ना, आता कोंबडा तुम्हाला पळून दाखवतो का. आता बा याला आहे ना असं दोरी आहे, याला दोरीशी मागं वाढायची का नाही, तेव्हा या दोरी मागं वाढी का पाय असं पुढं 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 पळत जाते पाहते हे का. हे असं हे कोंबडा आहे. तर गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले पहा सकाळचे सात. तर मंडळी आता तिकडे मी आलो होतो जॉगिंग करायला. जॉगिंग तर नाही समजा आपण वॉकिंग म्हणता येईल का नाही त्याच्यानं. आणि मंडळी काल आपल्याला शेतात जायचं होतं जेवण घेऊन करून, पण असं झालं समजा ते लेकर समोर बसलो आपले आणि तेवढ्यात एवढा पावसाला मसाल एक दोन वाजता तर पाहायचं कामच नाही. त्याच्यामुळे मी आहे ना शेतात काय गेलो नाही, राहिलो मग घरीच आहे का नाही. तर मग आपण पाहू आज का करावं मग आहे का नाही. चला मग. तर मंडळी आता मी बसलो होतो बा आपल्या अमोलजवळ, त्याला जर वायफाय यावं म्हणलं आपल्या लॅपटॉपसाठी, पण एवढ्या आता गेले पा लाईट, पाऊस आमच्याकडे आले चालू आहे, एकदम भयानक पाऊस चालू आहे.
हा टिप टिप नाही इकडे जोरात चालू आहे मामा. हा मामा, आता इकडे शेताकडे गेलो सध्या.
शेताकडे जावं म्हणलं टेकून बिकून पाहिलं पण एवढ्या पावसात का जायला का मजा नाही का नाही. त्याच्यामुळे आता फ्लॅश लावला बा आपल्या मोबाईलचा, इथं लॅपटॉपवर काहीतरी करायले का नाही तुम्हाला दाखवतो आता मी.
नाही बाबा चाललेत ना, आता मी जाईन ना शेताकडं. चल गेलो ना एक दीड दिवसात, दोन तीन दिवसात पाणी.
हे बा इथं आता हे आपला अमोल आहे, इथं लॅपटॉपवर काहीतरी करायला बा. हे इथे त्याचा लॅपटॉप आहे आणि इथं फोनवर बोलायले टोपी घालून.
ते तारवडा गेलतो ना, आता तारवडणं चालू होता ते. आहे जवळपास झालाच आहे आता, एक दोन बंडल राहिलं.
आणि तसे आपले हे बा दळे साहेब काय तर करायला पाहिजे पिंजऱ्यामध्ये.
चार पाच.
आता पिंजरा नाही तर पाणीपुरीचा गाडा आहे, पण ते काय ते करायला बा काम गिम करायचं त्या गाड्या का नाही, भिजायत काय नाही ते कोण का नाही. दळे साहेब पाय एकदम बाहेर पाऊस चालू आहे, पाय एकदम खतरनाक पाऊस चालू आहे. इकडे आपली गाडी आहे बा ही तशी.
तर मंडळी हे पाहिजे तशी हे आता पाहिजे इथं छोटा डॉन बसा पाहिजे आणि याची तशी एक छोटीशी बाज आहे पाहिजे छोटा डॉनची. पाहिजे कसं पाहिलं आपल्याकडे शेपूट घालून पाहिजे आहे का. हे इथं पावसानं जरा भिजते ना, त्याच्याने जरा इथं ठेवलं याला बांधून, इथेशी बांधून ठेवले पाहिजे याला हे इथं, म्हणजे कसं जरा दोरी जरा लांब ठेवली याला. आम्ही याला मोकळं काम सोडत नाही. तर मंडळी मोकळं जर सोडा ना इथं बाहेर फिरते ते कुकडं पण, त्याच्यानं जरा दुसरे कुत्रे कित्रे मारतात त्याला, त्यामुळे आम्ही त्याला बांधून ठेवतो का नाही. तर आता पाऊस यायलाच तरी पण पाऊस का थांबला नाही. आणि मंडळी पाहिजे तशी एक आम्ही झाड लावलेलं पहा, हे इथं फणसाचं झाड इथं लावलेलं मी. आणि तशी सीताफळीचं झाड एक इथं एक सूरज चव्हाण आला तिकडून. आणि इथं आपलं सीताफळीचं झाड पाहिजे, याला लय सीताफळ लागली याला, तुम्हाला दाखवतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये सीताफळ लागलेली. आणि हे इथं आपल्या मालूची गाडी आहे, मालू तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे नाही. आणि इथं आपली टाकी आहे पाण्याची एक, ही जुनी टाकी आहे, या टाकीला का पाणी येत नाही. आणि इकडे एक नवीन टाकी पाहा, या नवीन टाकीला पाणी येते, मात्र पाणी का सोडत नाहीत आमच्या इथं बघा नाही. आणि इथं आमचा हे पाय खंड्या चाला बा तिकडं पाय तोंड झाकून. पाय तशी हे आमच्या गावची विहीर आहे, सरकारी विहीर. हे पाय फुल भरले पाय विहीर पाय इकडं. आणि या इकडे हे लिंब दिसतंय का तुम्हाला, या लिंबाजवळ आपलं घर पहा, हे तशी दरवाजा उघडा आहे या सीताफळीजवळ. आणि हे तर आमच्या भावकीचे घर, हे तर माऊली बाबाला ते छत्री घेऊन त्या वहिनीत आपल्या त्या इकडं. आणि ही तशी आपली गाडी आहे, ते ढोर आहेत मालूची. आणि हे तर सरकारी विहीर पुन्हा. आणि हे फिल्टर आहे हो ना. आणि हे आपल्या लक्ष्मी पाटलाचं दुकान आहे ती. आणि इकडे एक दे देवीचं मंदिर आहे पुन्हा अजून. आणि हे पा पाय इकडे खंड्या आला पा पुन्हा, पाय खंड्या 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 ऐकू येईना, खंड्या खंड्याच्या नादात आहे का नाही. तर मंडळी येथे पहा कपाळाला मी एक फोड आलेला आहे, ते फोड का आला तुम्हाला सांगतो मी. तर काल रानात गेलतो पहा मी, आणि काल रानात मध्ये मला डस्ती पहा रानली माशी, माशीने एवढा मोठा फोड आलता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल पहिले. आता जरा जिरला आहे फोड, रात्री एवढा दुखला आला मसाल तर डोळा सुजाता मग रात्री इतक्या भयानक. तर मंडळी आता पहा मी चालतो शेताकडं, एवढा पाऊस चालू आहे मसाल तर पाहायचं काम नाही. तर एवढ्या पावसात मी आता शेताकडे चालू. तर आपल्याला शेतातून केलं पहा आपल्या शेजारच्या फोन, म्हणजे शेजारचे मग कोण तर आपला मेवणा होता समजा गलांडे पाटील, गलांडे नाव गलांडे. तर त्यानं फोन केला बा का नाही की शेताकडे वांदेर गिंदेर आहेत बा म्हणून का नाही. तर चालू आता शेताकडं, चला मग पटापट शेताकडे जाऊ आपण, पाऊस चालू आहे. पहा किती पाणी नाही वाहिलं पहा, पाणी ना चालताय ना काय नाही, चिखल एवढा आहे का नाही.
पाय पाणी पहा, पाणी ना पाय पाय आमचे पाय पहा, लय पाणी आहे ना मरणाचं. पाय इकडे गरज पुन्हा का नाही. तर मंडळी आता पाय तर आम्ही आता वानेर खेळून आलो पहा. आणि इथं आता आम्ही बसलो इकडं खोपीत. पाऊस लय चालू आहे आणि सगळं भिजलो आता मी. तर आपल्याला आज इथंच राहायचं बहुतेक शेतामध्येच राहावं लागतं, कारण म्हणजे कसं वानेर आज लय जवळ पा आपल्या वराच्या. आणि आज एवढं नुकसान केलं आपल्या वानेरानं तर पाच काम नाही. म्हणजे कसं आपले जरा येलं गेलं खाल्याच वानेर वाळवायचे, आपली वाल खाल्ली आणि बरं काय खाल्लं असं समजा तेवढं काय पाहिलं नाही, पण वाल खाल्ली पाहिले आम्ही. वालाच लय नुकसान केलं समजा ते ना, फुलं गेलं खाल्ले, पानं खाल्ले समजा, एवढं आम्ही पाहिलं. तर वानेर जवळ ते पळायचं नाव घेणं काय ना बा. आता पाऊस येले, त्या पावसामुळे कसं जरा चालता नाही काय नाही. आणि जर कुकट जर गेलं तर छत्री गित्री धरता येईना काय नाही, हे नाही गतखाले ना त्याच्यानं. आणि तुम्हाला आता एवढं पाणी आहे तुम्हाला दाखवतो मी. आपल्या पाण्याचा रस्ता का, त्या पांढरा रस्ता पाणी किती व्हायला पहा तुम्हाला. आता हे पांढरा रस्ता पहा आणि आपल्या पाणी रस्त्यानं पाणी किती व्हायला पहा, हे का पहा तुम्ही, एवढं पाणी व्हायला असं. आणि आता पहा इकडं पाऊस चालूच आहे अजून. पाय किती आबळ पहा, हे का सगळं अंधार कितीच पडा, सगळं अंधार किती पडा, सगळं अंधार किती. मला असं वाटायला की सगळं झड लागते का आता तीन चार दिवसच. आणि जे आमचं धरण आहे ना इसापूर धरण, ते वरपूर झालं म्हणा शंभर टक्के. तर त्याचे काल पाच का सहा गेट सोडले होते बरं बरं, तेवढं का मला लक्षात नाही, पण लोक म्हणत आणि बातम्यामध्ये पाहिलं तर मी तीन का चार गेट सोडे म्हणून. आणि पाय आता ही आपली खोपी नाही तर सूर्य आता इथं काय ते करायला लागलो, गेम खेळायला लागलो इथं, का नाही. आणि ही आता आपली खोपी गळना म्हणून बरं आहे, का नाही. इथे एक ताराचं बंडल उरलं आहे तसे आपल्या तार कंपाऊंडचं. तर मंडळी आता इथं खोपीत बसून एवढा अंधार पडला मसाल ते पाहायचं काम नाही. तर इथं व्हिडिओ बनवा म्हणलं तर इथे लाईटीची गरज आहे, त्यामुळे मी आता फ्लॅश लावला बा आपल्या मोबाईलचा. तर मंडळी आता बराच टाईम झाला आपल्या इथं थांबून, आणि आता आपला हे व्हिडिओ पण लय मोठा झाला. तर मग आता आपण काय करूया, व्हिडिओ इथेच एडिट करू. आता पुन्हा इथून दुसऱ्या व्हिडिओ सुरुवात करू मग आपण, आहे का नाही. तर मग मंडळी आता तुम्हाला जर व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, है का नाही. तर मग चला आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.